नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी आपण दिवाळी ही पाच दिवस साजरी करतो. पहिल्या दिवशी वासुबारस, दुसऱ्या दिवशी धनतेरस, तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन, चौथ्या दिवशी दिवाळीचा पाडवा आणि पाचव्या दिवशी भाऊबीज. आता वासुबारस झालेला आहे आणि आज दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस आहे. बघा, धनत्रयोदशीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी, धनास्वरूप असणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी, धन्वंतरी देवांची पूजा करण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने धन टिकून राहण्यासाठी हा धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. या दिवशी कोण कोणी सोनं खरेदी करतं, कोणी चांदी खरेदी करतं. प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार किंवा जसं जमेल तसं काही ना काही नक्की घेतो. पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला सोनं, चांदी किंवा छान नवीन वस्तू खरेदी नाही करता येत. खूप आपण ठरवतो की यावेळेस तरी मी गाडी खरेदी करेल, मी घराचं बांधकाम सुरू करेल, खूप आपण ठरवतो, पण आपल्याकडनं ते होत नाही. मग अशा वेळेस मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. तुम्हाला सोनं चांदी नाही, खूप धन नाही, तर एक मुठभर धने आज दुकानातून खरेदी करून आपल्या घरात आणायचे आहेत आणि ते या एका दिशेला तुम्हाला ठेवायचे आहेत. आज मुठभर धन्यांचा हा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या धनाच्या सर्व समस्या दूर होतील, मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. सतत घरात असणारं जे दारिद्र्य किंवा जी गरिबी आहे त्यातून तुमच्या घराची, कुटुंबाची मुक्ती होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने धन्व धन्वंतरी देवांची जी कृपा आहे ती राहील. कधीही घरामध्ये पैशांची कमतरता भासणार नाही, कधीही घरामध्ये खूप गरिबीची वेळ जी आहे ती येणार नाही. बघा, धने ज्याला धनाचं स्वरूप दिलं जातं, आपण दिवाळीतील लक्ष्मीपूजनाला आणि <clears throat> धनतेरसला सगळ्यात पहिली पूजा करतो ती धन्यांची. हेच धने तुम्हाला बाजारातून पाच रुपयांचे, पंधरा रुपयांचे किंवा पन्नास रुपयांचे जेवढे तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्हाला धने आज बाजारातून खरेदी करून आपल्या घरात आणायचे आहेत. लक्षात ठेवा, घरात धने आहेत ताई, तेच धने उपायासाठी घेऊ का? तर नाही. आपल्याकडे सोनं चांदी असते, आपण थोडंफार का होईना सोनं चांदी आपल्याकडे ठेवतो, मात्र तरीही या दिवशी आपण सोनं खरेदी करतो, कारण सोन्याला ते विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे घरात धने असतील तरी आजच्या दिवशी तुम्हाला बाजारातून थोडेसे का होईना धने खरेदी करून आणायचे आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. घरात असणारं गूळ घेतलं तरीही चालेल किंवा बाजारातून गूळ घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं तर आज संध्याकाळी जिथे कुठे तुम्ही धन्वंतरी देवांची पूजा कराल, म्हणजे पूजेची मांडणी कराल, चौरंगावरती आपण सोनं चांदी सगळ्याच धनधान्य ठेवतो आणि त्याची पूजा करतो. जेव्हा संध्याकाळी तुम्ही ही पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला एक वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्याच्यामध्ये विकत आणलेले हे जे मुठभर धने आहेत त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे धने आणि गूळ दोनही गोष्टी तुम्हाला तिथे त्या चौरंगावरती किंवा पाटावरती किंवा माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला ते ठेवायचं आहे. ठीक आहे, अगोदर ते ठेवून घ्यायचं. त्याच्यानंतर तिथे बसून माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची, जे काही दारिद्र्य आहे त्याचा नाश, त्याचा विनाश होण्यासाठी प्रार्थना करायची आणि घरात अखंड स्वरूपाने धन प्राप्त होण्यासाठी तिला विनंती करायची. एवढं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरात जो करता कमावता व्यक्ती असेल, आपल्या घरात जो करता किंवा कमावता व्यक्ती असेल त्या व्यक्तीला आपल्याच घरातील कुठल्याही एखाद्या छान ठिकाणी बसायला सांगायचं. पाटावर बसला तरीही चालेल, चौरंगावर बसला तरीही चालेल, बेडवर बसला तरीही चालेल किंवा सोफ्यावर बसला तरीही चालेल. त्या व्यक्तीला फक्त एका दिशेला बसायला सांगायचं आहे. जे धने आणि गूळ तुम्ही आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेले आहेत त्यातले थोडेसे धने तुम्हाला उजव्या हाताच्या पाच बोटांमध्ये उचलायचे, थोडेसे धने उचलायचे, हे थोडेसे धने उचलायचे आणि जो करता कमावता व्यक्ती त्या ठिकाणी बसलेला आहे त्या व्यक्तीवरून ते धने गोल फिरवायचे, गोल राऊंडने त्या व्यक्तीवरून हे धने फिरवायचे. पाच किंवा सात वेळा हे धने फिरवून झाले की त्याच्यानंतर हे धने त्या व्यक्तीच्या डोक्यावर ठेवायचे. हे जे डोकं आहे या डोक्यावरती ते धने एक दोन मिनिटं ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर हे धने त्याच्या डोक्यावरून काढायचे. एक लाल रंगाचं कापड, हिरव्या रंगाचं कापड किंवा एखादा कागद घ्या आणि त्याच्यामध्ये हे धने ठेवा, त्याची पुडी करा आणि कायम त्या व्यक्तीला या धनत्रयोदशीपासून ते धने त्याच्यासोबत ठेवायला सांगा. नेहमी धन्वंतरी देवांची कृपा त्या व्यक्तीवर राहील. नेहमी तो व्यक्ती तो व्यक्ती तुमच्या घरामध्ये जे धन आहे ते खेचून आणत राहील. आता तुमची मुलं अभ्यास करत असेल, मुलांना यश मिळत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, खूप प्रयत्न करताय मात्र तरीही तुमच्या मुलांना यश मिळत नाहीये, जे धने आज देवघरात ठेवलेले आहेत ज्याचं आपण पूजन केलेलं आहे, थोडेसे उजव्या हाताच्या पाच बोटांमध्ये हे धने उचलायचे आणि तुमच्या मुलांच्या कपाळाला हे धने लावायचे. ही पाच बोटं मुलांच्या कपाळाला लावायची. मुलांच्या समस्या दूर होण्यासाठी, मुलांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होण्यासाठी पुन्हा एकदा त्या धन्यांमध्ये प्रार्थना करायची. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम ह्रीम श्रीम धनदानाय the sorry Om ह्रीम श्रीम धनदानाय महालक्ष्मी नमः. ओम ह्रीम श्रीम धनदानाय महालक्ष्मी नमः. ओम ह्रीम श्रीम धनदानाय महालक्ष्मी नमः. ओम ह्रीम श्रीम धनदानाय महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणायचा आणि हे जे धने आहेत हे धने पुन्हा एकदा का कापडात किंवा कागदात बांधायचे आणि ते आपल्या मुलांच्या सोबत त्यांना ठेवायला सांगायचे.
हे धने जोपर्यंत तुमच्या मुलांच्या सोबत आहेत, जोपर्यंत त्यांच्या खिशात आहेत, जोपर्यंत त्यांच्या पाकिटात किंवा त्यांच्या सोबत आहेत, तोपर्यंत त्यांना यश मिळत राहील. धनदेवीची कृपा त्यांच्यावर कायम राहील, ज्यामुळे प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रगती होईल आणि त्यांच्या सर्व इच्छांची पूर्तता होईल. तुमच्या घरातच धनाचे मार्ग बंद झालेले असतील तर हे जे मुठभर धने आपण देवघरात ठेवलेले आहेत त्यातले थोडेसे धने आज रात्री बाराच्या आत, साडे अकरा, बारा किंवा फार फार अकरा, दहा, साडेदहा या दरम्यान हे धने थोडेसे तुम्हाला काढायचे आहेत. त्या प्लेटमधून हे धने थोडेसे काढायचे आहेत आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना ते फिरकवायचे आहेत, म्हणजे शिंपडायचे आहेत. थोडे थोडे, एक दोन दोन चार चार दाणे तुम्ही शिंपडले तरीही चालतील. आज रात्रभर अभिमंत्रित केलेले धने आपल्या घरातल्या चार कोपऱ्यांना, चार दिशांना तुम्ही शिंपडले आणि ते धने बघा झाडायचे नाही, काही नाही, काहीच नाही. हे धने रात्रभर चार कोपऱ्यांना ठेवायचे. जर आज अभिमंत्रित केलेले धने तुम्ही घराच्या चार कोपऱ्यांना म्हणजे असे जर अर्पण केले तर चा त्या चार कोपऱ्यांनी, त्या चार दिशांनी तुमच्या घरात धनदेवी जी आहे ती खेचून येईल. आणि आज जर धनदेवी तुमच्या घरामध्ये आली तर ती कायम तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल, म्हणजे ती स्थिर होईल, ती टिकेल, घरात पैसा राहील, पैसा येईल, पैशांच्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतील. आता जे शेवटचे थोडेफार धने आणि गुळाचा खडा तिथे शिल्लक राहिलेला असेल, थोडेसे धने आणि गुळाचा खडा तिथे असेल तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, उद्या रविवारच्या दिवशी हा हा गुळाचा खडा आणि ते धने दोनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जायचं. जिथे कुठे गोमाता असेल, गोशाळा असेल तिथे जायचं आणि तिथे जाऊन हे राहिलेले धने आणि त्याच्यासोबत असणारा गुळाचा खडा हे गोमातेला खाऊ घालायचं. बघा, गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि जर तुम्ही धनत्रयोदशीला अभिमंत्रित केलेले हे धने गोमातेला खाऊ घातले, त्याच्यासोबत गूळ खाऊ घातलं तर तुमचं जे काही दारिद्र्य आहे ते त्या क्षणात दूर होईल. घरात असणारी गरिबी कमी होत जाईल, घरामध्ये असणाऱ्या पैशांच्या समस्या सुटत जातील, चहू बाजूने तुमच्या घरात पैसा येत जाईल. बघा, खूप साधा उपाय आहे. या उपायाने नक्कीच तुमच्याकडे धन, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही प्राप्त होईल. घरामध्ये थोडाही पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नसेल, आलेला पैसा सतत निघून जात असेल तर अभिमंत्रित केलेले जे काही धने आहेत म्हणजे अभि चौरंगावर किंवा माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेले हे जे काही धने असतील त्यातले थोडेसे धने तुम्ही जर आज धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या तिजोरीत ठेवले तरीही त्याचं शुभ फळ प्राप्त होईल. सोनं चांदी खरेदी करून जसं तुम्ही तिजोरीत ठेवाल त्याचं जे लाभ तुम्हाला प्राप्त होईल तेच लाभ तुम्हाला या धन्यांनी प्राप्त होईल. बघा, खूप साधा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.